सानक्राफ्ट दोनशे वीस पी सात एच पी पेट्रोल सध्या ऑफर चालू आहे पंचेचाळीस हजारात रोटर व वखर हा वखर फ्री आहे तर या योजनेचा लाभ घ्यावा के के आय सी दोनशे वीस पी पंचेचाळीस हजारात वखर फ्री डिलिव्हरी फ्री डिलिव्हरी ऑल ओव्हर महाराष्ट्र अवेलेबल आहे <laughs> लोखंडी चाक वखर पेट्रोल मशीन सात एच पी ಓಮೇಗ್ರೋಕ್ವಿಪಮೆಂಟ್